श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांना अक्कलकोटचे राजा म्हणून ओळखले जाते. त्यांच्या चमत्कारांची असंख्य उदाहरणे आजही भक्तांच्या हृदयात जिवंत आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे सत्य एका भक्ताच्या विलक्षण अनुभवातून सिद्ध होते. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया एका भक्ताच्या श्रद्धेची अनोखी कथा, जिथे स्वामींनी सहज शक्य करून दाखवले आहे. अक्कलकोटच्या आसपासच्या गावांमध्ये श्री स्वामी समर्थ यांचे असंख्य भक्त होते. ते त्यांच्या चमत्कारिक कृपेमुळे प्रसिद्ध होते. श्री स्वामी समर्थ म्हटले की भक्तांचे अशक्य काम शक्य होत असे. गणपतराव नावाचा एक गरीब ब्राह्मण आपल्या पत्नी आणि एकुलत्या एक लहान मुलासह एका गावात राहत होता. तो अतिशय धर्मपरायण आणि स्वामींच्या भक्तीमध्ये लीन असलेला होता. पण सध्या त्याच्या आयुष्याला एक कठीण वळण लागले होते. त्याचा मुलगा आठ वर्षांचा माधव गंभीर आजारी पडला होता. त्याचा ताप काही केल्या उतरत नव्हता. कित्येक वैद्य आणि डॉक्टरांना दाखवले, पण सर्वांनी निराश होऊन सांगितले की हा आता फार काळ टिकणार नाही, त्याला एखादा चमत्कारच वाचवू शकतो. हे ऐकताच गणपतराव आणि त्यांच्या पत्नीचे हृदय तुटले. अखेर तो आपल्या आजारी मुलाला उचलून थेट अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या दरबारात गेला. स्वामी समर्थच आता त्याची शेवटची आशा होती. अक्कलकोटला पोहोचल्यानंतर गणपतराव थेट स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी गेला. स्वामी गादीवर बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर गूढ शांतता होती. गणपतराव त्यांच्या चरणी पडून रडू लागला आणि म्हणाला, स्वामी, माझ्या मुलाचे प्राण वाचवा. माझ्याकडे ना धन आहे ना संपत्ती, फक्त तुमच्यावर अपार श्रद्धा आहे. तुम्ही म्हणाल तरच माझ्या मुलाला काही होणार नाही. स्वामी समर्थ मंद हसले. त्यांच्या नजरेत अनोखी करुणा होती. त्यांनी डोक्यावर हात ठेवत सहज विचारले, का रे इतका घाबरतोस? श्रद्धा आहे ना, मग चिंता कशाला? गणपतरावने मान डोलावली, पण त्याच्या डोळ्यात अजूनही भीती होती. स्वामींनी बाजूला ठेवलेली एक तांब्या पाण्याची वाटी उचलली आणि त्यावर मंत्र उच्चारले. मग ते पाणी गणपतरावाच्या हाती देऊन म्हणाले, हे पाणी घे आणि मुलाच्या तोंडात टाक, काहीही होणार नाही. उद्या सकाळपर्यंत तो उठेल आणि बोलेलही.
गणपतरावाच्या मनात संभ्रम होता. इतकी वर्ष वैद्य डॉक्टर जे करू शकले नाहीत ते एका पाण्याने काय होणार? पण हीच तर स्वामींची लीला होती. गणपतरावाने घाईघाईने ते पाणी मुलाच्या तोंडात टाकले आणि रात्री त्याच्याजवळ बसून राहिला. रात्रभर त्याला चिंता होती, डोळ्याला डोळा लागला नाही, पण पहाटे जे घडले ते पाहून तो थक्क झाला. माधवने हळूहळू डोळे उघडले आणि म्हणाला, बाबा, मला भूक लागली आहे. हे ऐकताच गणपतराव आणि त्याची पत्नी आनंदाने वेड्यासारखे हसू लागले. डोळ्यात अश्रू ओघळू लागले. ज्या मुलाला डॉक्टरांनी वाचण्याची आशा सोडली होती तो आता स्वतः उठून बसला होता. सकाळी गणपतराव पुन्हा स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाला. स्वामी, हे कसं शक्य आहे? माझा मुलगा अगदी मृत्यूच्या उंबरठ्यावर होता. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, हे अशक्य नव्हतंच, फक्त श्रद्धा हवी आणि तुझ्या हृदयात भक्ती होती म्हणून हे शक्य झालं. या घटनेनंतर गणपतरावांचा स्वामी समर्थांवरती विश्वास आणखीन दृढ झाला. त्याने संपूर्ण आयुष्य स्वामींच्या सेवेवर आणि त्यांच्या नामस्मरणात अर्पण केले. ही कथा आपल्याला सांगते की जिथे माणसाची शक्ती संपते तिथे श्रद्धा आणि स्वामी समर्थांची कृपा सुरू होते. भक्त जर पूर्ण विश्वासाने त्यांच्याकडे आला तर ते अशक्य सुद्धा शक्य करून दाखवतात. श्री स्वामी समर्थ.